वाळोली तालुका पन्हाळा येथील विद्यामंदिर वाळोलीच्या एकोणीसशे पंच्याण्णवच्या बॅचच्या वतीने पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या लेझिम हिंदकेसरी स्पर्धेचं आयोजन केलं आहे. ग्रामीण संस्कृतीचे जतन व्हावे या उद्देशाने रविवारी एकोणीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी सहा वाजता वाळोली येथे या स्पर्धा होणार आहेत. पुरुष आणि महिला अशा दोन गटामध्ये स्पर्धा होणार आहेत. विजेत्यांना रोख रक्कम आणि मानाची चांदीची गदा मिळणार आहे. पुरुष गटातील बक्षिसे पुढीलप्रमाणे: प्रथम क्रमांक एकवीस हजार एक रुपये व मानाची चांदीची गदा, द्वितीय क्रमांक पंधरा हजार एक रुपये व चषक, तृतीय क्रमांक सात हजार एक रुपये व चषक, चतुर्थ क्रमांक पाच हजार एक रुपये व चषक, उत्तेजनार्थ तीन हजार एक रुपये व चषक, उत्कृष्ट खेळाडूसाठी एक हजार एक रुपये व चषक मिळणार आहे. महिला गटातील बक्षिसे पुढीलप्रमाणे: प्रथम क्रमांक अकरा हजार एक रुपये व चषक, द्वितीय क्रमांक आठ हजार एक रुपये व चषक, तृतीय क्रमांक पाच हजार एक रुपये व चषक, उत्तेजनार्थ दोन हजार पाचशे एक रुपये व चषक, उत्कृष्ट खेळाडूसाठी एक हजार एक रुपये व चषक अशी पारितोषिके दिली जाणार आहेत. उत्कृष्ट हलगी वादकास एक हजार पाचशे एक रुपये व चषक, घुमके वादकास एक हजार एक रुपये व चषक, कैचाळ वादकास एक हजार एक रुपये व चषक अशी बक्षिसे दिली जाणार आहेत. या स्पर्धेसाठी पुरुष गटात गटासाठी प्रवेश शुल्क सातशे एक रुपये व महिला गटासाठी प्रवेश शुल्क पाचशे एक रुपये असं आकारण्यात आला आहे. इच्छुक संघांनी नाव नोंदणीसाठी नव्वद एकोणपन्नास नव्वद शहात्तर नव्याण्णव पंच्याण्णव एकसष्ट एकोणसाठ छप्पन्न ब्याऐंशी या क्रमांकावर संपर्क साधावा असा आवाहन करण्यात आलं आहे. या स्पर्धेचं आयोजन संदीप शिवाजी पाटील, विजय चोपदार, बाळासाहेब पाटील, विठ्ठल पाटील, बाबासाहेब पाटील, संजय पाटील, रवींद्र पाटील, प्रकाश लोखंडे व जय शिवराय लेझिम मंडळ मर्दानी आखाडा वाळोली यांच्या संयुक्त विद्यमानं करण्यात आलं आहे. मग हे तुम्ही ग्राउंड पाहू शकता की इथली जी ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतीने हे जे ग्राउंड आहे तर ते चांगल्या प्रकारे या ठिकाणी स्पर्धेसाठी तयार केलेलं आहे आणि याच ग्राउंडवर ही पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी लेझिम स्पर्धा हिंदकेसरी स्पर्धा या ठिकाणी पार पडणार आहे.
मी बाबासाहेब रामचंद्र पाटील. आमची वाळोलीमधील एकोणीसशे विद्यामंदिर वाळोलीची एकोणीसशे पंच्याण्णव बॅच, इयत्ता सातवीचे एकोणीसशे पंच्याण्णव बॅचचे विद्यार्थी आम्ही सर्व मित्रमंडळी एकत्र येऊन आपली ही लेझिम ही स्पर्धा आयोजित करण्याचे इत नियोजन घातले. याला जवळपास आता नऊ वर्ष पूर्ण झालेली आहेत. कारण का कारण ग्रामीण भागातून लेझिम कला आता नामशेष होत चालली आहे आणि ती कला जिवंत राहावी या दृष्टीनं आम्ही सर्वांनी एक आमचा खारीचा वाटा म्हणून आम्ही सहकार्य करायचं असं ठरवलं आणि त्या दृष्टीनं आम्ही सर्वांनी पावलं उचलली. त्याला अडचण व्हायला लागली आणि ही मोठ्या स्वरूपात बक्षिसाची स्पर्धा आमची आयोजित करत आहोत. आणि आता यावर्षी म्हणजे आमचं प्रमुख आकर्षण म्हणजे एकवीस हजार रुपये रोख आणि मानाची गदा अशा पद्धतीचं पहिल्या प्रथम क्रमांकाचं पुरुषांचं पुरुष गटामध्ये आपलं नियोजन आपण लावलेलं आहे.
आणि तसेच महिलांमध्ये अकरा हजार रुपये रोख आणि चषक अशा पद्धतीने केलेलं आहे. आणि त्या पद्धतीनं असं जर बघायला गेलं साधारण एक ते दीड लाखापर्यंतची बक्षिसांची रक्कम होते. आमच्या ह्या स्पर्धेचं वैशिष्ट्य असं आहे की लोक काय करतात, उत्स्फूर्त भावनेनं दोन वर्षे वेटिंग आमच्या इथं बक्षिसाची रक्कम अगोदर लोकांनी सांगितली असते, माझं ह्या वर्षीच अशा पद्धतीनं तुम्हाला आमची सहकार्य राहील आणि बक्षिसाची रक्कम लोक स्वतःहून ही स्पर्धा जिवंत राहावी यासाठी गावातले सर्व लोक सर्व सर्व लोक मनापासून या लेझिम या कलेवर प्रेम करतात म्हणून सगळ्यांचं सहकार्य आहे. आणि त्याचाच एक भाग जर बघायला गेलं तर आता ग्रामपंचायतीने देखील आपल्यासाठी हे ग्राउंड बाबा विस्तारीकरण करून ग्रामपंचायतीचं ग्राउंड चांगलं करून दिलेलं आहे आणि त्यांनी देखील आम्हाला सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांनी सर्वांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की बाबा पुढील पुढील स्पर्धा ह्या वर्षी जरी नसले पुढील स्पर्धा इथे तुम्हाला चांगल्या पद्धतीचं उच्च प्रतीचं स्टेज आम्ही बनवून देऊ. अशा पद्धतीनं ह्या स्पर्धेसाठी सहकार्य ग्रामपंचायतीचं आणि सर्वांचं लाभलेलं आहे.
आता या डिजिटलवर बघितलं तर पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी लेझिम हिंदकेसरी स्पर्धा असं म्हटलेलं आहे, तर अशा पद्धतीचं मोठं आयोजन कधी कुठं केलेलं नाही असं वाटतंय?
नाही, आमच्या तरी छोटंसं वाळोली एक छोटंसं गाव आहे, त्या गावाचं नाव आमचं पश्चिम महाराष्ट्रात गाजलं पाहिजे ही सर्वांची भावना आहे आणि या भावनेसाठी सर्वजण अहोरात्र झटतायत, याबद्दल सर्वांचा आभार आहे. स्पर्धा ॲक्च्युली आपण पश्चिम महाराष्ट्रातली एवढं एवढ्यासाठी सांगितली की पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी स्पर्धा, कारण गत वर्षीपासूनच आम्हाला या स्पर्धेसाठी सांगली, सातारा किंवा आमच्या बेळगाव साईड, निपाणी साईडकडली लोक किंवा इकडं तुमच्या रत्नागिरी साईड साईडचे लोक आम्हाला विचारतात की बाबा तुमच्याकडे स्पर्धा आहे आणि आम्ही येणार आहे. आणि ह्यावेळी प्रमुख आकर्षण असं असणार आहे की पश्चिम महाराष्ट्रातील म्हटलं तर निदान तीन ते चार तालुके जिल्ह्यातील लोक नक्कीच या स्पर्धेला येतील आणि कमीत कमी चाळीस ते पन्नास संघ निश्चित सहभागी होतील अशी आशा आहे.
तर आता पर पर जिल्ह्यातून जे स्पर्धक येणार आहेत तर त्यांची सोय कशा पद्धतीने, म्हणजे राहण्याची असेल, जेवणाची असेल, सोय केली जाणार आहे का?
हां, पर जिल्ह्यातून जे लोक येतात, पर जिल्ह्यातून असं नाही, येणाऱ्या सर्व स्पर्धकांना आम्ही दरवर्षी येणाऱ्या सर्व स्पर् स्पर्धकांना स्पर्धा ही जास्त मोठ्या प्रमाणात असल्यामुळं जास्त वेळ लागतो त्यांना राहण्यासाठी, तसेच त्यांना अल्पोपहाराची किंवा जेवणाची सोय ही आयोजक किंवा गावातली कोणतरी सढळ हाताने मदत करणारी दानशूर व्यक्ती करतात, त्यामुळे त्यांना कुठलीही इथं अडचण येत नाही. जरी तीनशे चारशे स्पर्धक असले, पाचशे असले तरी देखील त्यांना दानशूर लोकांचे हात आपल्या या स्पर्धेसाठी सर्वांचे सदैव तयार आहेत.
एक.